नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, पुन्हा एकदा माय विजन या राज्यव्यापी मोफत मार्गदर्शनमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी माझ्या या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला पाठवावे, जेणेकरून आपल्याला त्या ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, बरेच विद्यार्थी येस म्हणत आहेत. चला, thank you. एकाने येस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा क्रमांक 163 आणि 164 असे दोन उतारे आज पाहणार आहोत. अत्यंत वेगळ्या पद्धतीचे आणि अत्यंत महत्त्वाचे उतारे आज या ठिकाणी पाहणार आहोत. चला भाग्यश्री, thank you बेटा. ओके, पवार, उबाळे. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आता उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. थोडासा उतारा मोठा आहे. ओके, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, लोण्याचे वजन कशामुळे कमी भरले? पर्याय ए, शेतकऱ्याच्या फसवेगिरीमुळे, बी, शेतकऱ्याच्या अडाणीपणामुळे, सी, व्यापाऱ्याच्या फसवेगिरीमुळे आणि डी, लोण्यापेक्षा साखर वजनाने हलकी असल्यामुळे. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, 1 किलो वजन म्हणून शेतकरी तराजूमध्ये कशाचा वापर करी? दुधाचा, योग्य मापनाचा, लोण्याचा, साखरेचा. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, प्रश्न तिसरा काय आहे पहा. प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचले की आपल्या प्रश्नांची उत्तरे चुकणार नाहीत. व्यापाऱ्याला महिनाभरात एकूण किती किलो लोणी मिळाले? 30 किलो, 29 किलो, 28 किलो, निश्चित सांगता येत नाही. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणाचे वर्तन तुम्हास चुकीचे वाटते? पर्याय ए व्यापाऱ्याचे, बी शेतकऱ्याचे, सी न्यायाधीशाचे, डी कोणाचेही नाही. प्रश्न पुढचा आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, तुला या शब्दासाठी उतार्यात आलेला योग्य समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए दोष, बी व्यापाऱ्याला, सी तराजू, डी मापन. विद्यार्थी मित्रांनो, आता या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे. आजचा हा उतारा क्रमांक 163वा आहे. ओके. फेब्रुवारीच्या पहिल्या दिवसापासून एका व्यापाऱ्याने एका शेतकऱ्याकडे रोज 1 किलो लोण्याचा रतीब लावला. वरवा म्हणतो आपण त्याला, रतीब. ओके. एका व्यापाऱ्याने काय केलं, एका शेतकऱ्याकडून रोज 1 किलो लोणी घेण्याचं ठरवलं. महिन्याच्या शेवटी शेवटच्या दिवशी व्यापाऱ्याने लोण्याचे वजन करून बघितले तर लोणी कमी भरले. महिन्याच्या शेवटी काय केलं झालं, त्या व्यापाऱ्याने त्या लोण्याचे वजन करून पाहिलं तर लोणी कमी भरले, म्हणजे लोण्याचं वजन कमी होतं. ओके. पुढं काय झालं, संतापून त्यानं शेतकऱ्याला कोर्टात खेचले, म्हणजे कोर्टामध्ये घेऊन गेलं. न्यायाधीशांनी शेतकऱ्यांना विचारलं, तू लोण्याचं वजन कसं करतोस? मग तेव्हा शेतकऱ्याने काय उत्तर दिलं, थोडंसं वर घेतो म्हणजे लक्षात येईल आपल्याला. शेतकऱ्याने उत्तर दिलं, साहेब मी तर अडाणी आहे, माझ्याजवळ मोजायला योग्य माप नाही, पण माझ्याकडे एक तराजू आहे. हा, योग्य माप नाही पण एक तराजू आहे. न्यायाधीशाने विचारले, मग तू लोण्याचं वजन कसं करतोस? शेतकऱ्याने उत्तर दिलं, साहेब या व्यापाऱ्याकडून, म्हणजे ज्या व्यापाऱ्याला तो लोणी देत होता त्या व्यापाऱ्याकडून मी 1 किलो साखर विकत घेतो. मी ती साखर तराजूत ठेवतो आणि तेवढ्याच वजनाचे लोणी देतो.
पहा, तो शेतकरी काय म्हणाला की माझ्या मित्र अडाणी आहे, माझ्याकडे मोजायला काही नाही, माझ्याकडे एक तराजू आहे, परंतु त्या तराजूमध्ये माप नाही, परंतु मी ज्या व्यापाऱ्याला साखर लोणी देतो त्याच व्यापाऱ्याकडून मी 1 किलो साखर घेतो आणि तेवढ्याच वजनाची लोणी मी त्या व्यापाऱ्याला देतो. यात जर माझा दोष आढळला तर मी शिक्षा भोगायला तयार आहे. आता आपल्या लक्षात आलं असेल की दोषी कोण आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. सांगू शकता दोषी कोण आहे? चला प्रियांश काय म्हणताय? फास्ट. ओके, फास्ट घ्यायचं आपल्याला. ओके, दोषी कोण आहे, शेतकरी की व्यापारी? बरं ठीक आहे, प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. लोण्याचे वजन कशामुळे कमी भरले? पर्याय ए शेतकऱ्याच्या फसवेगिरीमुळे, शेतकऱ्याच्या अडाणीपणामुळे, व्यापाऱ्याच्या फसवेगिरीमुळे, लोण्यापेक्षा साखर वजनाने हलके असल्यामुळे. चला योग्य उत्तर निवडायचे. लोण्याचे वजन कशामुळे कमी भरले? ओके, काही जान्हवी, गुंजन, रिद्धी, भार्गवी. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, परंतु योग्य उत्तर आपल्याला मी सांगणार आहे. चला भाग्यश्री सानप सी म्हणत आहे. ओके, पंकजा घुले ए म्हणत आहे, कुणाल बी म्हणत आहे, समर्थ, गुंजन, भाग्यश्री सानप. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. लोण्याचे वजन कशामुळे कमी भरले म्हणत आहे? वजन कमी भरण्याचे कारण काय? शेतकऱ्याच्या फसवेगिरीमुळे का? नाही, शेतकऱ्याने फसवा म्हणून त्यांनी त्याचं वजन कमी दिलं नाही. शेतकऱ्याच्या अडाणीपणामुळे नाही, परंतु व्यापाऱ्याच्या फसवेगिरीमुळे लोण्याचे वजन कमी भरले हे होऊ शकतं. लोण्यापेक्षा साखर वजनाने हलके असल्यामुळे नाही. आता व्यापाऱ्याच्या फसवेगिरीमुळे का बरं? कारण व्यापाऱ्यानेच शेतकऱ्याने जे लोणी दिलं ते साखरेच्या तुलनेबरोबर दिलं. साखर जेवढी होती तेवढेच लोणी दिलं. साखर कमी होती म्हणून लोणी कमी गेलं आणि म्हणून त्या व्यापाऱ्यानेच फसवलं होतं, म्हणून लोण्याचे वजन कमी भरले. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, 1 किलो वजन म्हणून शेतकरी तराजूमध्ये कशाचा वापर करील? दुधाचा, योग्य मापनाचा, लोण्याचा, साखरेचा. प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर निवडायचे. ओके, सिद्धांत. चला प्रश्न क्रमांक 2, भाग्यश्री, भार्गवी, श्रेया, तनिष्का.
प्रणव, आदित्य, सिद्धिका, रोहित, भाग्यश्री, दुषिता, ऋषिका, सुनील, सुशील, सिद्धांत, ओके, अक्षदा, राज, गुंजन, समिधा, कल्याणी, पंकजा, भाग्यश्री, जान्हवी, ओके, अनुज, राज, प्रेमराज, सृष्टी, कल्याणी, रितिका, सिद्धिका, गुंजन, ओके, समर्थ, ओके, व्हेरी गुड. चला विद्यार्थी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. 1 किलो वजन म्हणून शेतकरी तराजूमध्ये कशाचा वापर करी? दुधाचा नाही, योग्य मापनाचा नाही, लोण्याचा नाही, तर साखरेचा. व्यापाऱ्याने दिलेली जी साखर होती 1 किलो साखर, त्या साखरेचाच वापर तो 1 किलो वजन म्हणून वापरत असे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, व्यापाऱ्याला महिनाभरात एकूण किती किलो लोणी मिळाले? 30 किलो, 29 किलो, 28 किलो, निश्चित सांगता येत नाही. चला योग्य उत्तर निवडायचं आहे. पंकजा, ओके, समर्थ, तेजश्री, प्रश्न क्रमांक 3चं उत्तर, ओके, राधिका, जान्हवी, गौरव, ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी पण म्हणत आहेत. समर्थ, श्रेया, कल्याणी, अनुज, संध्या, संध्या ए म्हणत आहे. ओके, पंकजा घुले डी म्हणत आहे, कट केले उत्तर. ओके, भाग्यश्री, साहिल, अक्षदा, समिधा, सिद्धांत, भाग्यश्री सानप, राज, शहाजी माळी, जान्हवी पवळे, प्रेमराज, सिद्धिका, गुंजन, भार्गवी. चला व्हेरी गुड. आदित्य, कल्याणी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्यापाऱ्याला महिनाभरात एकूण किती किलो लोणी मिळाले? किती किलो लोणी मिळाले असेल? फेब्रुवारी महिना होता, परंतु 28 दिवस होते का 29 दिवस होते तेही निश्चित माहीत नव्हतं. कोणत्या वर्षाचा फेब्रुवारी महिना होता असं जर सांगितलं असतं तर मग ते आपण लीप वर्ष होतं का साधं वर्ष होतं हे आपण पाहिलं असतं, परंतु तसा उल्लेख उतारत नाही. म्हणजे 30 किलो तर होऊ शकत नाही, कारण 30 दिवस नव्हतेच. 29 किलोही सांगता येत नाही कोणतं वर्ष होतं, 28 किलो सांगता येत नाही, परंतु व्यापाऱ्याला ते कमी मिळालं होतं. सॉरी, व्यापाऱ्याला महिनाभरात एकूण लोणी किती मिळालं होतं? कमी मिळालं होतं, म्हणजे निश्चित सांगता येत नाही. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, सोपे प्रश्न असतात, परंतु फिरवून प्रश्न विचारले जातात. आपल्याला वाटतं एका महिन्यामध्ये 30 दिवस असतात म्हणून काही विद्यार्थी 30 पर्याय ए निवडतात, काही विद्यार्थी डोकं लावतात, काही विद्यार्थ्यांना वाटतं की फेब्रुवारी महिना 29 दिवसाचा असतो म्हणून पर्याय बी म्हणतात. काही विद्यार्थी हुशार असतात, ते म्हणतात अरे फेब्रुवारी महिना 28 दिवसाचा असतो म्हणून सी हा पर्याय निवडतात.
म्हणजे अशा पद्धतीने चुकावं म्हणून अशा पद्धतीचे पर्याय दिलेले असतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकायचं नाही. प्रश्न चौथा तुमच्या समोर, खालीलपैकी कोणाचे वर्तन तुम्हाला चुकीचे वाटते? आता इथं उतार्यात काहीच सांगितले नाही, परंतु योग्य उत्तर आपल्याला निवडता येतं. व्यापाऱ्याचे, शेतकऱ्याचे, न्यायाधीशाचे, कोणाचेच नाही. चला प्रश्न क्रमांक 4चं उत्तर. ओके, राधिका ए म्हणत आहे व्यापाऱ्याचे, मानसी, श्रेया, तनिष्का डी म्हणत आहे, रिधिका ओके, साहिल, जान्हवी भालेराव सी म्हणत आहे न्यायाधीशाचे. बर, गौरव, जान्हवी पवळे ए म्हणत आहे. चला भाग्यश्री ए म्हणत आहे, अंजली ए डी म्हणत आहे, गुंजन डी म्हणत आहे, प्रणव, पंकजा, सिद्धांत, मंथन, अक्षदा ओके, नैनेश, मृणाली, भार्गवी, सिद्धिका, गौरव. चला बरेच विद्यार्थी डी आणि ए मध्ये कन्फ्यूज आहेत. कोणाचं वर्तन वागणं चुकीचं वाटतं? काही विद्यार्थी बी पण म्हणत आहेत शेतकऱ्याचं वागणं चुकीचं वाटत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी स्पष्टीकरण सांगणार आहे. खालीलपैकी कोणाचे वर्तन तुम्हाला चुकीचे वाटते? ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण ही गोष्ट ऐकलेली आहे, वाचलेली आहे, हा उतारा ज्यांनी वाचला आहे त्यांच्या लक्षात आला असेल की शेतकरी तर अडाणी होता. रोज तो 1 किलो लोणी म्हणून त्या व्यापाऱ्याला द्यायचा, पण त्याच्याकडे माप नव्हतं, म्हणून त्याने माप म्हणून कोणता वापर केला तर त्याच व्यापाऱ्याने त्याला साखर दिली होती 1 किलो म्हणून, पण ती साखर 1 किलो नव्हती, कारण लोणी कमी होतं, लोण्याचं वजन कमी झालं, म्हणजेच काय तर साखरेचं वजन कमी होतं. म्हणजे त्या व्यापाऱ्याने शेतकऱ्याची खरी तर फसवणूक केली. आणि म्हणून चुकीचं वर्तन हे कोणाचं होतं? व्यापाऱ्याचं होतं. जर व्यापाऱ्याने फसवणूक केली नसती किंवा वजन कमी दिलं नसतं साखरेचं, तर व्यापाऱ्याची फसवणूक झाली नसती. ओके, आणि म्हणून लक्षात ठेवा, शेतकरी कधीही फसवणूक करत नाही. ओके, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे मुलं आहात, तो आपले आई वडील कधीही कोणाची फसवणूक करत नाही. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर. प्रश्न पुढचा, व्यापारी सुद्धा फसवत नसतात, परंतु चुकून झालेलं असतं. ओके, तुला या शब्दासाठी उतारात आलेला योग्य शब्द, समानार्थी शब्द कोणता? प्रश्न क्रमांक 5 उत्तर दोष, व्यापाऱ्याला तराजू, मापन. चला योग्य उत्तर समर्थ, पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, तेजश्री ए म्हणत आहे. ओके, ऋतिका, रिद्धिका, भाग्यश्री, पंकजा, समर्थ, प्रणव, गौरव, राधिका, मानसी, महेश का, ओके, कल्याणी, श्रेया, जान्हवी, रोहित, संध्या, वृंदा, समिधा, चला राज, अक्षदा, सुशीला, ऋषिका, सॉरी, दुर्गा, वेदांत, कल्याणी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो पहा, तुला, तुला म्हणजे तुला नव्हे, तर तुला या शब्दासाठी उतारात आलेला समानार्थी शब्द दोष नव्हे, किंवा त्या व्यापाऱ्याला, किंवा हा तुला हा सर्वनाम नाही हे लक्षात ठेवा. व्यापाऱ्याला नव्हे, तुला म्हणजे तराजू, ओके, मापन नव्हे. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा उतारा ज्या विद्यार्थ्यांनी 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे दिली त्यांचे अभिनंदन. पुढचा उतारा लगेच आपण घेणार आहोत. रोज 2 उतारे घेत आहोत. हा उतारा क्रमांक आता 164वा आहे. चला नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. थोडासा उतारा मोठा आहे परंतु आपण थोडंसं वेगाने घेऊया, समजून घेऊया. उतारा कितीही मोठा असू द्या, मुद्दामहून परीक्षेमध्ये उतारा मोठाला जातो कारण तुमचा वेळ तो उतारा वाचण्यामध्ये निघून जावा हा उद्देश असतो, लक्षात ठेवा. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न अगोदर वाचलेले आहेत, पर्याय वाचलेले आहेत, ते डोक्यात ठेवलेले आहेत आणि काळजीपूर्वक उतारा वाचलेला आहे, त्यांची उत्तरे चुकत नाही, त्यांचा वेळ वाया जात नाही किंवा त्यांना वेळ जास्त लागत नाही. प्रश्न पहिला काय आहे? दृकश्राव्य माध्यम पुढीलपैकी कोणते? पर्याय ए टेलिव्हिजन, रेडिओ, वर्तमानपत्रे यापैकी नाही. पुढचा प्रश्न, पुढील पैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आलेला नाही? आकाशवाणी, दूरदर्शन, दूरध्वनी, आंतरजाल. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, उद्घोषणा हा शब्द वरीलपैकी कोणत्या प्रसार माध्यमांशी संबंधित असावा? उद्घोषणा, टेलिव्हिजन, रेडिओ, इंटरनेट, वर्तमानपत्रे. आता कमेंट करू नका बेटा, प्रश्नाकडे लक्ष द्या. विस्तृत या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? अतिशय मोजक्या शब्दात विचार करून विस्तार केलेले वैचारिक. आणि आता या उतार्यातील शेवटचा प्रश्न, उतार्याखालील शेवटचा प्रश्न, सध्याचे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम कोणते? दवंडी, वर्तमानपत्र. सध्याचे विचारलेलं आहे, रेडिओ, इंटरनेट. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा वाचूया. आपण वाचलेले प्रश्न डोक्यात आहेत, त्यांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक वाचायचा आहे. हा उतारा क्रमांक 164 आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. सर चांगलं दिसत नाही असं म्हणत आहेत राठोड. व्हिडिओची क्वालिटी वाढवा बेटा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात, त्यावर क्लिक करा. रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन येतं, क्वालिटीवर क्लिक करा. त्यानंतर ॲडव्हान्स क्वालिटीमध्ये जा आणि 720p अशी क्वालिटी करा, अगदी क्लिअर दिसणार आहे. चला श्रोते हो, श्रोते हो म्हणजे कोण? श्रोते म्हणजे ऐकणारे. सकाळचे 7 वाजले, सकाळी 7 वाजलेत असं श्रोते हो, श्रोत्यांना म्हणत आहे कोणतरी. यानंतर 7:10 आम्ही प्रादेशिक बातम्या औरंगाबाद परभणी केंद्रावरून सहक्षेपित करणार आहोत. पहा, 7:10 सकाळी, पूर्वीचं औरंगाबाद परभणी केंद्र होतं, आता ते नाही, छत्रपती संभाजी आणि परभणी असं वेगळे केंद्र झालेलं आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज हे आपल्याला नित्यनियमाचे परिचित शब्द म्हणजेच काय, आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज असं कुठं म्हटलं जातं?
टीव्हीवर, ओके, टीव्ही चॅनलवर. हे आपल्या नित्य नियमानेच परिचित झालेले शब्द आहेत. कोणतीही बातमी असली की त्याला ब्रेकिंग करतात. ओके, सॉरी सर लेट झालो, काय हरकत नाही. ओळखलेत ना? हो हो, प्रसार माध्यमे बरोबर ओळखले. म्हणजेच रेडिओचे असेल किंवा टेलिव्हिजन असेल यांना आपण प्रसार माध्यमे म्हणतो. प्रसार माध्यमे ही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. जगाच्या कानाकोपऱ्यात घडणाऱ्या घटनांचा वृत्तांत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य ही प्रसार माध्यमे करतात. गावातील दवंडी पहिले प्रसार माध्यम असावे. पहा, अगोदर दवंडी दिली जायची, आता पण आहे काही ठिकाणी, परंतु दवंडी ही पहिले प्रसार माध्यम असावे, कारण गावातली काही बातमी किंवा काही सूचना त्या दवंडीच्या माध्यमातून दिली जात असावी. हळूहळू वैज्ञानिक प्रगतीनुसार आमूलाग्र बदल होत गेले व प्रसार माध्यमांची स्वरूपे बदलत गेली. भारतात वर्तमानपत्रे म्हणजे आपले जे रोज आपण पेपर वाचतो त्याला वर्तमानपत्रे म्हटलं जातं. नियतकालिके, रेडिओ, टेलिव्हिजन म्हणजे टीव्ही, उपग्रह वाहिन्या, इंटरनेट यासारखी प्रसार माध्यमे प्रामुख्याने दिसतात. रेडिओ हे श्राव्य माध्यम आहे, म्हणजे ऐकतो फक्त आपण. याद्वारे आपण विविध बातम्या ऐकत असतो पण पाहू शकत नाही. हे एक कानाकोपऱ्यात पोहोचलेले प्रभावी माध्यम आहे. पूर्वीच्या काळी रेडिओच होता, प्रभावी माध्यम आहे. टेलिव्हिजन हे दृकश्राव्य प्रकारचे माध्यम आहे, म्हणजे ऐकू शकतो आणि पाहू शकतो. याद्वारे आजच्या युगात आपण चालू घडामोडी लाईव्ह पण पाहू शकतो व लगेच ताज्या बातम्या बघता येतात. मुद्रण कलेच्या शोधाबरोबर उदयास आलेले प्रमुख माध्यम म्हणजे वर्तमानपत्रे. जसं मुद्रण म्हणजेच काय, टाईप करून आलेलं जे प्रसार माध्यम म्हणजेच वर्तमानपत्र. हे माध्यम अत्यंत प्रभावी आहे. यामुळे बातम्या अधिक विस्तृत स्वरूपात दिलेल्या असतात, म्हणजे सविस्तर बातम्या असतात. विविध लेख, अग्रलेख, त्यातून विविध विषयावर सखोल चर्चा केलेली असते. आता इंटरनेटद्वारे मोबाईलवरही विविध वर्तमानपत्रे वाचता येऊ लागली आहेत. याच जोडीला इंटरनेट हे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम म्हणावे लागेल. याद्वारे आपण कुठेही बसून आपला मोबाईल असो वा संगणक याच्यावर चालू घडामोडी वाचू व बघू शकतो. तसेच एखादा व्हिडिओ सेव्ह करू शकतो व सवडीने पाहू शकतो. आपल्या आता आपण जे माध्यम आहे आपलं सध्या ते इंटरनेटच्या माध्यमातून आपण आहोत. आपण लाईव्ह क्लास घेत आहोत आणि ज्या विद्यार्थ्यांना शक्य नसेल त्यांनी तो व्हिडिओ सेव्ह करतात आणि नंतर कधीही पाहू शकतात किंवा यूट्यूबवर गेल्यानंतर आजचा व्हिडिओ तुम्ही कधीही पाहू शकता. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो खूप उतारा आहे. आता प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. ओके, दृकश्राव्य माध्यम पुढीलपैकी कोणते? टेलिव्हिजन, रेडिओ, वर्तमानपत्रे यापैकी नाही. चला, ज्यांनी लेट झाले असतील विद्यार्थी मित्रांनो तो ते सुरुवातीचा भाग नंतरही पाहू शकतात त्याच लिंकवर जाऊन किंवा आपल्या यूट्यूबवर जाऊन. ओके, अनुज, समर्थ, किरण, संध्या, ओके, साहिल, जान्हवी, जान्हवी पवळे, भालेराव, ओके छान. मंथन, 5 पैकी 5 आता नको बेटा, खाडे कोण आहे? चला, भाग्यश्री सानप, गौरव, अजिंक्य, प्रणव, तनिष्का, गुंजन, हर्षवर्धन, जयराम, दुर्गा, मृणाली कोळकर नावली, चला वृंदा, जयराम, चला कल्याणी, दुर्गा, ओके, रिद्धी, सृष्टी, कश्रुती, सृष्टी, ओके, सिद्धांत, सिद्धिका, पंकजा घुले, प्रेमराज, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी बी कोणी सी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, दृक श्राव्य माध्यम म्हणजे काय? जे ऐकू शकतो आणि पाहू शकतो. टेलिव्हिजन होऊ शकतं, रेडिओ फक्त श्राव्य माध्यम आहे, वर्तमानपत्र वाचू शकतो, ऐकण्याचा विषय नाही, यापैकी नाही, हा पर्याय होत नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आलेला नाही? आकाशवाणी, दूरदर्शन, दूरध्वनी, आंतरजाल. कोणता शब्द आलेला नाही सांगा बरं. चला योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर रिद्धी ए म्हणत आहे, भार्गवी डी म्हणत आहे, विराज ए म्हणत आहे, साहिल ए म्हणत आहे, राज डी म्हणत आहे, अनुज, अक्षदा, श्रेया, गौरव, कल्याणी, प्रणव, संध्या, जयराम, आर्यन, ओके, जान्हवी भालेराव, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि डी मध्ये कन्फ्यूज आहेत. मी उत्तर सांगणार आहे. पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतारात आलेला नाही म्हटलेला आहे. नाही या शब्दाकडे आपण लक्ष देत नाही. उतारात आलेला नाही असा निगेटिव्ह प्रश्न विचारला की आपण कोणकोणते शब्द आलेले आहेत ते पाहूया. आकाशवाणी म्हणजेच रेडिओ हा शब्द आलेला आहे, लक्षात ठेवा, त्याचा समानार्थी शब्द आहे. दूरदर्शन म्हणजेच टेलिव्हिजन हा शब्द आलेला आहे. दूरध्वनी म्हणजे ओके, दूरध्वनी हा सुद्धा शब्द उतार्यात आलेला आहे. मोबाईल. आंतरजाल म्हणजे इंटरनेट हा सुद्धा शब्द आलेला आहे. ओके, आता इथं मीच कन्फ्यूज झालो विद्यार्थी मित्रांनो. मोबाईल हा शब्द आलेला आहे का पहा, मोबाईल पण आलेला आहे. दूरध्वनी, ओके, भ्रमण, सॉरी चला विद्यार्थी मित्रांनो, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल, दूरध्वनी म्हणजे फोन, लक्षात ठेवा.
आकाशवाणी आलेला आहे, दूरदर्शन आलेलं आहे, आंतरजाल आलेला आहे, परंतु दूरध्वनी म्हणजे मोबाईल नव्हे, तर दूरध्वनी म्हणजे फोन, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल, म्हणजेच सी हा पर्याय. ओके, हा शब्द उतार्यात आलेला नाही किंवा या अर्थाचा शब्द उतार्यात आलेला नाही, दूरध्वनी. चला पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. मी सुद्धा गोंधळून गेलो होतो. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे गोंधळून जाणारे प्रश्न परीक्षेमध्ये टाकतात. उद्घोषणा हा शब्द वरीलपैकी कोणत्या प्रसार माध्यमाशी शब्द संबंधित असावा? टेलिव्हिजन, रेडिओ, इंटरनेट, वर्तमानपत्रे. चला प्रश्न क्रमांक 3चं उत्तर निवडायचं आपल्याला. रिद्धी बेटा प्रश्न उत्तर लिहा. ओके, समर्थ डी म्हणत आहे, श्रेया सी म्हणत आहे, कुणाल मागच्याच प्रश्नाचं उत्तर दिसत आहे, जान्हवी डी म्हणत आहे, प्रणव कदम डी म्हणत आहे, रिद्धिका समर्थ सी म्हणत आहे, आर्यन. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी तर सांगणार आहेच, स्पष्टीकरण पण देणार आहे. चला व्हेरी गुड. पहा उद्घोषणा, आता पुढची उद्घोषणा लगेचच श्रोते हो असं वगैरे वगैरे म्हटलं जातं, तर ते कुठं म्हटलं जातं? टेलिव्हिजनवर नाही, रेडिओ, इंटरनेटवर नाही किंवा वर्तमानपत्रावर नाही. तर रेडिओ पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रियांश बेटा व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न, या उत्तरातील चौथा प्रश्न, विस्तृत या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? पर्याय ए अतिशय मोजक्या शब्दात, बी विचार करून लिहिलेले, सी विस्तार केलेले आणि डी वैचारिक. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर. चला अक्षदा समर्थ सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे. किरण, कल्याणी, जान्हवी भालेराव बी म्हणत आहे, प्रेमराज लवंडे सी म्हणत आहे, श्रेया बी म्हणत आहे, पंकजा घुले सी म्हणत आहे, संध्या, अंजली, गौरव गायकवाड, कदम, गुंजन. चला वेदांत, साहिल, समिधा बोडके, मंथन, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया आपण आणि पुढे जाऊया. विस्तृत या शब्दाचा पुढीलपैकी अर्थ कोणता? अतिशय मोजक्या शब्दात म्हणजे विस्तृत नव्हे, विचार करून लिहिलेले म्हणजे विस्तृत नव्हे, विस्तार केलेले म्हणजे विस्तृत होय, वैचारिक म्हणजे विस्तृत नव्हे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, या उत्तरातील शेवटचा प्रश्न पाहूया आपण. बरेच विद्यार्थी नियमित क्लास करत आहेत, नियमित चाचण्या सोडवत आहेत. हे चाचण्याचे प्रश्न सुद्धा बरेच विद्यार्थी वहीमध्ये लिहून घेत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या क्लासच्या अगोदर आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाठवत आहोत. मला वाटते भरपूर भाग आपण त्याचे घेत आहोत. 200-250 जवळपास शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपण पाहिलेले आहेत. आणि सायंकाळी भाषा विषयाचाच आपण अशुद्ध शब्द किंवा शुद्ध लेखनाचे नियम यावर आधारित सुद्धा तासिका तुम्ही पाहत असालच. ते सर्व व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत चला. ओके, तुमच्या मित्राला पण शेअर करत चला. चला प्रश्न पाचवा, सध्याचे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम कोणते? दवंडी, वर्तमानपत्र, रेडिओ, इंटरनेट. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी म्हटलेला आहे. Samarth, Kalyani, Akshada, Pankaja, Siddhant, Janhavi, Gunjan, Harshvardhan, okay, Samarth, very good. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. सध्याचे सर्वात प्रभावी व सोपे माध्यम, आता हे दवंडी सर्वात सुरुवातीचे माध्यम असावे, परंतु उतार्यात तसं सांगितले नाही. वर्तमानपत्र किंवा रेडिओ हे आत्ताचे सध्याचे तर सर्वात प्रभावी माध्यम इंटरनेट असं उत्तरात सांगितलेलं आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज आपण उतारा क्रमांक 163 आणि 164 असे दोन उतारे स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला. तुमचा लाईक म्हणजे मला आणखीन प्रेरणा मिळते. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि नवीन नवीन चाचण्या ज्या आहेत त्या चाचण्या नियमितपणे सोडवत चला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. Good bye, have a nice day.